नमस्कार बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कणकवलीचे परमपूज्य bhalchandra maharaj कोण होते, त्यांचा जन्म कसा झाला याची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. कणकवलीचे परमपूज्य bhalchandra maharaj ही एक दैवत प्राप्त झालेली महान शक्ती आहे. आयुष्यभर तपसाधनेत मग्न असणारे आणि भक्तांची दुःखे निवारण करणारे bhalchandra BABA अखंड मौनधारी व दिगंबर अवस्थेत असायचे. बाबांच्या अखंड भक्तीने आणि समाधीस्थानाच्या दर्शनाने असंख्य भक्तांना बाबांच्या कृपेची प्रचिती येत होती. बाबांच्या भक्तांमध्ये सर्व जाती, धर्म व पंथाचे भक्त होते. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबांचे भक्त आपणास कृपाछत्र लाभावे याकरिता परमहंस भालचंद्र बाबांच्या तपश्चर्याने व समाधीस्थानाच्या दर्शनाकरता आश्रमात नेहमीच येत असत. वेंगुर्ले तालुक्यातील म्हापण या गावी श्री परशुराम ठाकूर आणि सौ आनंदीबाई या मात्यापित्यांच्या पोटी आठ जानेवारी एकोणीसशे चार रोजी या वर्षी परमपूज्य भालचंद्र महाराजांचा जन्म झाला. बाबांचे काही जीवन मुंबईत गेले. लहानपणीच मात्यापित्याचे देहावसान, मॅट्रिकच्या परीक्षेत आलेले अपयश यामुळे निराशा आलेल्या बाबांच्या जीवनात अचानक वैराग्य प्राप्त झाले. त्या स्थितीत bhalchandra BABA एक दिवस गारगोटी कोल्हापूर येथे गेले. येथे गारगोटीचे एक साक्षात्कारी योगी पुरुष मुळे महाराजांच्या सानिध्यात आले. महाराजांनी बाबांना सावंतवाडी तालुक्यातील दानोली येथे जाऊन येथील संत परमपूज्य साटम महाराज यांची सेवा करण्यास सांगितले. त्यानुसार बाबा दानोलीत आले. तेथे परमपूज्य साटम महाराजांची सेवा केली. काही कालावधीनंतर बाबा एकोणीसशे सव्वीस या वर्षी कणकवलीत आले. प्रारंभी जुन्या मोटर स्टँडवर किंवा श्री काशी विश्वेश्वर मंदिरापाशी ते एकटेच बसलेले असत. कधी एखाद्या झाडाच्या बेचक्यात ते बसलेले असत. कोणाशी बोलत नसत, हसत फक्त. काही दिले तर घेत नसत. त्यांना काही खायला दिले तर दोन दोन दिवस तसेच पडून राहत असे.
पुढे ते सहसा श्री काशी विश्वेश्वर मंदिरानजीकच्या परमपूज्य कामत महाराजांच्या समाधीच्या घुमटीत बसत असत. देहभान नसलेले मलमूत्र विसर्जनही तेथेच करत असत. अखेर त्यांना समाधी मंदिर शेजारी एक घुमटी तयार करून त्यात बसविले. तेथेच तोच प्रकार चालू झाला. जाणारे येणारे देवदर्शनास आलेले त्यांची घृणा करत, पण महाराजांनी हे निमूटपणे सहन केले. महाराजांचा कसलाच विरोध नसे. असे विलक्षण वैराग्य ते सत्पुरुष आहेत याची जरा सुद्धा कल्पना त्या काळी लोकांना नव्हती. महाराजांच्या या अवस्थेमध्ये कोणा एका खोडसाळ माणसाने त्यांना उचलून शेणाच्या गायरीत टाकले. तेथेही ते दोन दिवस तसेच होते. बाबांची कोणी चेष्टा मस्करी करत, कोणी उपहास करत, परंतु बाबांना त्याचे काहीच नसे. कोण विड्या तर कोण सिगरेट देत असत. बाबा ते फुंकून टाकीत, त्यांचा धूर गिळत नसत, तर धुराचे लोटच्या लोट हवेत पसरवित असत. बाबांच्या देहाचे असे प्रकारचे हाल दानोली येथील परमपूज्य साटम महाराजांच्या कानी पडले. तेव्हा ते स्वतः दोन वेळा कणकवली येथे आले आणि परमपूज्य भालचंद्र महाराजांना भेटले. परमपूज्य साटम महाराजांनी परमपूज्य भालचंद्र महाराजांची महती, आध्यात्मिक सामर्थ्य याची प्रचिती समाजास दाखवून दिली. दोन महान योग्यांची भेट झाली आणि लोक भानावर आले. हळूहळू परमपूज्य भालचंद्र महाराजांना लोक नमस्कार करू लागले. पण खरी जनजागृती केली ती गारगोटी येथील श्री मुळे महाराजांनी. ते चहाचे व्यापारी होते, त्यामुळे सर्वत्र त्यांचे फिरणे असायचे. कणकवली येथे आल्यावर परमपूज्य भालचंद्र महाराजांना त्यांनी ओळखले. त्यांनी महाराजांची महती सर्वांना सांगितली. त्यानंतर लोकांनी बाबांची पूजा करण्यास प्रारंभ केला. परमपूज्य भालचंद्र महाराजांचे मूळ गाव कुडाळ तालुक्यातील म्हापण हे होय. तेथे ते शाळेत गेल्याचीही नोंद आहे. धर्मराज महाराज, फलाहारी महाराज, परमपूज्य राज अहमद हुसेन साहब पटेल बाबा हे परमपूज्य भालचंद्र महाराजांचे शिष्य होते. बाबांच्या आठवणींचा हा जीवनपट भावपूर्णरित्या न्याहाळत असताना जाणवते की कणकवलीमध्ये या सत्पुरुषाचे आगमन झाले आणि त्या दिवसापासून कणकवलीचे गावचे सर्व रूपच पलटले. बाबांना काही जण वेडे समजत होते. एखादा ज्ञानी माणूस बाबांना ओळखून त्याची पूजा करायचा. कोणी नमस्कार केला तर त्यांना चमत्कार बाबांनी दाखवला.
अशा प्रकारे बाबांची कीर्ती सर्वत्र पसरू लागली. जो जे मागेल ते बाबा त्यांना देत गेले. आज भक्तांना विचारले तर, विशेष कणकवलीवासी यांना विचारले तर ते सांगतील, आमच्या समस्या, दुःख, त्रास आम्ही बाबांजवळ मांडले आणि बाबा त्या चिंतेतून मुक्त करायचे. त्यांचा केवळ दर्शनानेच अनेकांना सुख शांती लाभल्याची उदाहरणे आहेत. मुंबई लालबाग येथे श्री हनुमान मंदिरात सोळा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर या दिवशी अखंड हरिनामाचा जयघोष चालू होता. रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी भक्तांना दर्शन देत असतानाच ते अनंतात विलीन झाले. बाबांचे पार्थिव कणकवली येथे आणले गेले. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला अठरा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर सध्याच्या आश्रमातील मध्य गाभाऱ्यात वेदमंत्रघोषात समाधी देण्यात आली. कणकवली येथील आश्रमात परमपूज्य भालचंद्र महाराज संस्थान समिती कार्यरत असून ती नोंदणीकृत आहे. या संस्थान समितीने जोडून या धन उत्तम व्यवहारे या उक्तीप्रमाणे बाबांच्या भाविक भक्तांनी दिलेल्या देणग्यांचा योग्य विनिम विनियोग करून धार्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्य हाती घेतले आहे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.